Hello everyone, welcome to our channel. तर इकडे बघा, तुम्हाला एक गोष्ट दाखवत आहे, निवी दीदीचा नवीन खेळ. हे बघा, हे बघा. निवी दीदीचा नवीन दिवस आणि नवीन खेळ असतो नेहमी, नेहमीच आहे हे. तर हा थांब थांब काढते. जसं की मी तुम्हाला आता दाखवलं निवी दीदीचा नवीन खेळ, तर तो खोका आहे, म्हणजे मिक्सरच्या म्हणजे भांडं होतं त्याच्यामध्ये. तर मला काहीतरी थोडं काम होतं त्याच्यात, तर त्यामुळे मी ते काढलं भांडं बाहेर आणि खोका काढून ठेवला होता बाजूला. तर त्या दिवशी हिला सायंकाळी दिसला तो आणि तिने खेळायला काढलं. काय हो जा, तर खेळायला काढला आणि त्यामध्ये ती खेळण्या वगैरे भांडी तिची जे काही आहे ते टाकून वगैरे ते खेळत होती दोन दिवसापासनं. आणि आता नवीनच आता बघायला मिळालं, ते खेळणे वगैरे बाजूला काढून ठेवले त्या खोक्यामधनं आणि स्वतःच त्या खोक्यामध्ये बसून काहीतरी वेगळंच खेळ खेळत होती. काय बाई, हा काय बाबा, काय काय काय, बरं बरं आण ना मग खेळणे आण ना. तर खेळणे आण जा. तर असं खेळ. आणि मग मी जसं म्हणजे कॅमेरा ऑन केलं ना असं दाखवायला, तर ती ओरडायला लागली की कशाला दाखवत आहे मम्मा म्हणून. तर बाहेर काढून दे म्हणून असं मग ओरडायला लागली. तर बाहेर काढून दिलं तिला आता. आणि त्यानंतर ती चिंकीला त्यामध्ये आता तशीच बसवत होती जशी ती बसली होती. थांबा, काहीतरी म्हणत आहे हे, काय म्हणते तर. तर निवी दीदी करीत आहे इकडे पॉपकॉर्न फोडून दिले आणि निवी दीदी खाता इकडे. बाहेर छान असं बारीक थेंबाचा पाऊस चालू आहे आणि गरम गरम पॉपकॉर्न. तर या सर्वांनी पॉपकॉर्न खायला बोलाव निवी, सर्वांना बोलाव. या मन, या मन, या पॉपकॉर्न खायला या सर्वांनी.
हा बोल ना. हम्म, हम्म, हम्म. किती?
छान झालीत भजी.